हॅलो, नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानशे, आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आलो आहे मी इकडे मंडणगड तालुक्यामध्ये तुळशी गावात. तर तुळशी गावामध्ये जत्रा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि या ठिकाणी तुम्ही पाठीमागे पाहू शकता की आताच वाजलेत म्हटलं मला वाटतं साधारणतः 10 वाजलेत आणि आता पब्लिक यायला सुरुवात झालेली आहे. बऱ्यापैकी पब्लिकसुद्धा आलेली आहे आणि या कार्यक्रमामध्ये त्यांच्याकडे पालखी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. पालखी 2 दिवस बाहेर काढतात गावामध्ये आणि इकडे या सानवत्यात पालखी बसवलेली आहे आणि आज या दिवशी मोठ्या प्रमाणात इकडे डबल बारीचा सामना शक्तितुरा या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि शक्तितुऱ्याच्या सामन्यामध्ये प्रश्न उत्तरांचा हा सामना होणार आहे. तर मित्रांनो, आज रात्री 11:30 वाजता कार्यक्रम सुरू होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आजचा हा कार्यक्रम शेवटपर्यंत पहा आणि पहिला प्रथमतः सत्कार समारंभाचा कार्यक्रम आहे, त्यानंतर होणार आहे कार्यक्रम शक्तितुऱ्याचा. तो सकाळी पहाटे वाजेपर्यंत साधारणतः 6:30 वाजता कार्यक्रम हा संपणार आहे. तर मित्रांनो, शक्तितुऱ्याचा कार्यक्रम तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
यांना विनंती करतो की या ठिकाणी आपण पाल्यातील आमच्या माहेरवासिनी आहेत, तुळशीतील माहेरवासिनी पाल्यामध्ये आहे, तिचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
तर मित्रांनो, इकडे आमच्या गावाच्या बहीण मिळालेल्या आहे तुळशीमध्ये, खास जत्रेसाठी आलेले आहे. तुम्ही पाहू शकता इकडे, हे बघा इकडे. अगो, तुझं नाव काय रे?
ठिकाणी सर्व आमच्या खेळण्याची व्यवस्था होईल.
हाय. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की इकडे किती गर्दी आहे बघा. कार्यक्रमासाठी खास आल्यात आणि इकडे आज डबल बारीचा जंगी सामना आहे. तुला मला मला नको आईस्क्रीम. <laughs> तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की इकडे कलिंगण घेऊन आपले मित्र आले आहेत. बघा इकडे.
हा, एक मिनिट, एक मिनिट, आलो, आलो.
आगमन झालं आहे, व्यासपीठावरती यावं विनंती करतो. स्वागत करायचं आहे. धन्यवाद दादा. त्याचबरोबर दादांचे बंधू शैलेश कदम हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर विनोदजी जाधव, आपल्या सर्वांच्या या ठिकाणी धन्यवाद विनोद दादा.
दादा नमस्कार, नमस्कार.
विजयजी राऊत या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपल्या या ठिकाणी स्वागत. या ठिकाणी या वर्षभरामध्ये बरेच व्यक्ती ह्या आमच्यातून निघून गेलेल्या आहेत. त्यामध्ये आमचे विश्राम साधू शिगवण असतील, विश्राम बाबू पडाग असतील, गणू अबुल असतील, राजाराम महादेव खांबे, उत्सव हा या गावचा खरा आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. त्याच पद्धतीने मरीआई मंदिर, अखंड वाहणारा धबधबा, न्यू इंग्लिश स्कूल तुळशी, कोकणात गाजलेले शक्तीतुरा, कलेतील नामवंत शाहीर, यामध्ये भानुदास घराणे तुळशीवाले व शंभूराजे घराणे तुळशीवाले शाहीर, या सर्वांनी या तुळशीचं नाव, या तुळशीचा दर्जा, या तुळशीची ओळख या तालुक्यात नव्हे तर तालुक्याच्या बाहेर, जिल्ह्याच्या बाहेर नेण्याचे काम आपापल्या पद्धतीने केलेलं आहे. ते आवर्जून सकाळी येथे आयोजित केलेल्या गौरी गणेश नृत्य स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पारितोषिक पटकावत या ठिकाणी उत्कृष्ट गायकाचा बहुमान मिळवणारे दिनेश पारधी हे आज तुळशीचे आहेत. त्याचबरोबर उत्कृष्ट ढोलकीपट्टीचा मान मिळवणारा आमचा कनिष्ठ टाकले हा या तुळशी समाजातील येत आहे. बरोबर, प्रत्येक गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख करत एवढा कमी आहे करतोय, कारण प्रत्येक वेळोवेळी या तुळशीच्या पालखीसोबत जाणाऱ्या खेळांची सेवा करण्यामध्ये ते कायम अग्रेसर असतात. आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी विशेष सत्कार आम्ही या ठिकाणी केला, ते म्हणजे आमचे मित्र दिनेशजी शिगवण. त्यांनी रव्यामध्ये ग्रामसेवक सारख्या पदावरती काम करत असताना लागलीच त्यांनी आदर्श ग्रामसेवकाचा पुरस्कार मिळालेला.
असं आमच्या गावात प्रेम दाखवणार आपले लाडके काँग्रेस आमदार सन्माननीय विजयभाऊ कदम, त्याप्रमाणे आमच्या तुळशी गावावरचे आमचे प्रमुख सन्माननीय बारिशक संदीप सर्व प्रगतीला आणि उत्साहात साजरा होणारा आमचा तुळशीतील जत्रा उत्सव. सुरुवातीला त्या सर्व आता त्यांनी समोर सांगितलं की प्रत्येक वर्षी प्रगतीला साजरा होणारा हा उत्सव थाटामाटात संपन्न होत आहे. निश्चितच या तुळशी गावावर मंडल तालुक्यातील सर्व गावातील ग्रामस्थांचं, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मंडळींचं, त्याचप्रमाणे राजकीय क्षेत्रातील सर्व कार्यकर्त्यांचा हा आशीर्वाद या तुळशी गावावर आहे. आमचे वडील सांगायचे आणि ते देखील आजही सांगते, तुळशीतील जन्मलेला गाव आज देखील श्रीरामाने होते आणि ते रडत राहणार. आणि दैवी अगदी कृपा आहे, आशीर्वाद आहे, हे कधी विसरणार नाही.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रामचंद्र पारधी, आमदार साहेब योगेशदादा कदम, केंद्रे मॅडम, पार्टे सर, पारधी मॅडम. आपल्या गावाबद्दल बोलायचं झालं तर आपलं गाव हे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि कला क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. कलेच्या माध्यमातून आज आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करत आहेत. आता एक महिन्यापूर्वी झालेल्या शेना येथे बोलाडेवाडीमध्ये आपल्या तुरेवाल्या मंडळीने नृत्य स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट गायक आणि उत्कृष्ट वादक म्हणून ही तुळशी गावातच आलेला आहे, त्यांचं मी अभिनंदन करते. त्याचबरोबर आज भैरवनाथाच्या जत्रोत्सवाच्या कार्यक्रमानिमित्त शक्तितुऱ्याचे सामने आयोजित केलेले आहेत. त्या दोन्ही कलावंतांना मी शुभेच्छा देते, या संपूर्ण कार्यक्रमाला शुभेच्छा देते आणि इथेच थांबते.
तुझ्या मायेची थोरे, तुझ्या मायेची थोरे, तू सांगू नको पोरे, तुझा कपटी डाव
हरला,
तुझा कपटी डाव
हरला, शिव तुझ्या उरावर बसला. तुझा कपटी डाव फसला, शिव तुझ्या उरावर बसला. तुझा कपटी डाव फसला, शिव तुझ्या उरावर बसला. तुझा कपटी डाव फसला, शिव तुझ्या उरावर बसला. माहू गाव या ठाईचा, माहू गाव या ठाईचा, सांग तू पोरे मी होणार आहे जावई तुझ्या आईचा. सांग तू पोरे मी होणार आहे जावई तुझ्या आईचा. सांग तू पोरे मी होणार आहे जावई तुझ्या आईचा.
करण्यात जाईल. नाही चालू आहे, पण काही शंका या ठिकाणी मनात राहू नयेत, नंतर वाद होऊ नको, म्हणून हा विषय आहे. लक्षात आलं का? तर त्या ठिकाणी अशी चर्चा या ठिकाणी होणार नाही. जर उत्तर बरोबर असेल तर मात्र या ठिकाणी त्याचं उत्तर दिलं जाईल. आणि जे ग्रंथ आहेत त्या ठिकाणी सादर करायचे आहे. पंचांजवळ पहिल्यांदा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी दोन्ही कलाकारांना सूचना आहे की आपल्या प्रश्नाच्या आणि उत्तराच्या प्रती दोघांनी प्रश्नाची.
तर नमस्कार मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला? तर मित्रांनो, तुळशी गावामध्ये दरवर्षाप्रमाणे जत्रा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या जत्रेसाठी खास आमदार योगेशदादा कदम सुद्धा उपस्थित राहिले होते आणि आता रात्री हा कार्यक्रम जंगी सामना होणार आहे शक्तितुऱ्याचा. त्या तुऱ्यामध्ये पालेगाव वर्सेस म्हाऊगाव यांचा अप्रतिम असा जंगी सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु ह्या भागामध्ये एवढी मोठी व्हिडिओ होणार आहे म्हणून मी दुसऱ्या भागामध्ये बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तो सेपरेट आहे आणि तो म्हणजे असा आहे की तुम्हाला फक्त शक्तितुऱ्याचाच जंगी सामना पाहायला मिळेल आणि याच्यामध्ये प्रश्न उत्तर आहेत, समोरासमोर प्रश्न उत्तरांचे हा सामना रंगणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला थोडीशी झलक दिलेली आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. चला तर bye bye, tata, take care. आपली काळजी घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि तुळशी गावासाठीच्या पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुळशी गावाने असा भव्य दिव्य असा कार्यक्रम आपल्यासमोर सादर केला आहे. तर मित्रांनो, असेच आम्हाला सगळे सहकार्य करत राहा. चला तर bye bye, tata, take care.